नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण मराठी बालभारती इयत्ता चौथी या पुस्तकातील धडा क्रमांक दोन बोलणारी नदी याचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण बोलणारी नदी याचा स्वाध्याय अभ्यासू. प्रथम आपण याचे शब्दार्थ पाहू. वावर, वावर म्हणजे शेत किंवा शिवार. बिनधास्त, बिनधास्त म्हणजे बेफिकीर, कसली काळजी न करता. शिंकाळे, शिंकाळे म्हणजे छताला टांगलेले दोरीचे जाळे, यात दही दुधाची भांडी ठेवतात. बुट्टी, बुट्टी म्हणजे बांबूची टोपली, बांबूपासून बनवलेली. परस, परस म्हणजे घरामागची मोकळी जागा. समजलं? आता आपण स्वाध्याय अभ्यासू. प्रश्न एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. लीलाला कसली हौस होती? कसली हौस होती लीलाला? तर लीलाला खोड्या काढण्याची भारी हौस होती. आ. लीलाला काय खायचे होते? लीलाला बर्फाचा गोळा खायचा होता. त्यानंतर ई. नदीबाई कोणाकोणापेक्षा मोठी होती? तर ताईपेक्षा मोठी आई, आईपेक्षा मोठी माई आणि माईपेक्षाही मोठी नदीबाई होती. समजलं? ई. आईने पेढ्यांचा डबा कोठे ठेवला होता? तर आईने शिंकाळ्यावरच्या बुट्टीत पेढ्यांचा डबा ठेवला होता. उ. पेढा घेऊन लीला कोठे गेली? तर पेढा घेऊन लीला आनंदाने गोट्याकडे पळाली. प्रश्न दोन, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या मनाने लिहा. अ. तुम्हाला काय खायचे वाटते? तर मला गुलाबजाम खावेसे वाटते. तर तुम्हाला काय खावेसे वाटते ते तुम्ही लिहू शकता. आ. घरातील मोठी माणसे कोणते पदार्थ खाऊ नयेत असे सांगतात? बाहेरचे तळलेले चायनीज पदार्थ खाऊ नये असे घरातील मोठी माणसे सांगतात. ई. तुम्हाला कंटाळा आल्यावर काय करावेसे वाटते? तर कंटाळा आल्यावर आपण खेळायला जातो, कधी कधी टी व्ही पाहतो. तर तुम्हाला काय करायचे वाटते तुम्ही सांगायचे आहे. प्रश्न तीन, दोन अक्षरी शब्द. गळा, गळा, मळा, कळा असं तीन अक्षरी शब्द. तीन अक्षरी शब्द जसे घोटाळा त्यासारखे सगळा, भोपळा, मोकळा. चार अक्षरी शब्द घळाघळासारखे पळा पळा, सळा सळा. प्रश्न चार, कोण कोणाला म्हणाले? अ. नको बुडवू शाळा. कोण म्हणाले?
ताई, आई आणि माई तिघीही लीलाला म्हणाल्या. आ, काय खाऊ आणलास? असे लीला भोला मामाला म्हणाली. ई, तू बदामी पेढे नदीत टाकलेस? आई लीलाला रागवली. ई, काय ग लीला, नदी तुझ्याशी बोलते? माईने लीलाला विचारले. प्रश्न क्रमांक पाच, खालील शब्दांचे अनेक वचन करा. अ डबा डबे, एक डबा अनेक डबे. बैल, एक बैल अनेक बैल. ई नदी, एक नदी अनेक नद्या. ई एक डोळा अनेक डोळे. उ एक दिवस अनेक दिवस. उ एक पेढा अनेक पेढे. अशा पद्धतीने अनेक वचन लिहायचं आहे. प्रश्न सहा, लीलाप्रमाणे तुम्हाला नदीशी बोलायचे असेल तर तुम्ही नदीशी काय बोलाल? तर नदीचे पाणी कसे वाहते आहे? तर पावसाळ्यामध्ये नदीचे पाणी खळखळ वाहत असते. तर त्यावेळेला आपण असं विचारू शकतो की नदी नदी तू इतर वेळेला शांतपणे वाहत असतेस, आता का एवढा राग आला तुला? का तुझा रंग बदलला? तुझ्यामध्ये तू सर्व सामावून घेत असतेस, त्याच्यात तुला राग आला नाही ना? अशा तऱ्हेने तुमच्या कल्पनेप्रमाणे नदीशी तुम्ही बोलू शकता, तिच्याशी संवाद साधू शकता. प्रश्न सात, या पाठात वावर हा शब्द आलेला आहे. वावर या शब्दाचे दोन अर्थ सांगणारे खालील वाक्य वाचा. रामजीच्या वावरात कापसाचे पीक आहे. वावर म्हणजे शेत. इथं या ठिकाणी वावर याचा अर्थ शेत होतो. सरपंचाच्या घरात लोकांचा नेहमी वावर असतो. या ठिकाणी वावर या शब्दाचा अर्थ होतो वर्दळ, ये जा असा होतो. तर याप्रमाणे दोन अर्थ असणारी आणखीन वाक्य तुम्ही शोधायचे, शब्द शोधायचे, त्याची दोन दोन वाक्य तुम्ही लिहायचे. इथे पहा, शिक्षक किंवा पालक यांच्यासोबत तुमच्या गावाजवळच्या नदीवर जा, त्याचे निरीक्षण करा आणि वहीत नोंदवा. तर या ठिकाणी गावाजवळची नदी दाखवली आहे, त्याप्रमाणे तुमच्या गावाच्या नदीजवळ जायचे आहे आणि त्याचे निरीक्षण करायचे आणि वहीत नोंदवायचे. अशा तऱ्हेने आज आपण खालील शब्दांचे अनेक वचन करा, कोण कोणाला म्हणाले, सारखे शब्द लिहा, खालील प्रश्नांचे उत्तरे तुमच्या मनाने लिहा, एका वाक्यात उत्तरे लिहा, शब्दार्थ हा स्वाध्याय तुम्ही वहीत सोडवायचा आहे.